पिंजर येथे तहसील कार्यालय बार्शी टाकळी व पंचायत समिती बार्शी टाकळी यांच्या संयुक्त विद्यमानाने महसूल दिन संपन्न. घरकुल लाभार्थ्यांना आठचे वाटप. शासनाच्या निर्णयानुसार महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या या सेवा आणि विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजना याबाबत नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ देण्यात यावा, तसेच त्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढवावी, शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धी वृद्धिंगत व्हावा यासाठी दिनांक एक ते सात ऑगस्ट महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. हा सप या सप्ताहाअंतर्गत दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिनानिमित्त पिंजर येथे नागरिकांना दैनंदिनीरित्या निर्गमित येणारे अतिक्रमण नियमाकुलित करून पात्र असलेल्या कुटुंबास अतिक्रमित जागेचं पट्टे वाटप, नमुना नंबर आठ वाटप माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अनिता मेश्राम, जिल्हा परिषद अकोला, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे, जिल्हा परिषद अकोला, तहसीलदार राजेश वजिरे, गटविकास अधिकारी रमाकांत पवार, पंचायत समिती बार्शी टाकळी, इंजिनियर अनिता भगत, इंजिनियर आसावरी ढोके, मंडळ अधिकारी श्रावण भराडे, ग्राम महसूल अधिकारी राजेश धामणीकर, मनीष हळदे, सुनील गायगोळ, सतीश चोथमल, राहुल चव्हाण, पिंजर ग्रामपंचायतचे सरपंच सौ शारदा पांडुरंग ठक, उपसरपंच शेख वसीम शेख पीर मोहम्मद, ग्रामपंचायत अधिकारी विजय नवलकर, उपतालुका प्रमुख शिवसेना पांडुरंग ठक, विजय चौधरी, गजानन मानतकर, अशोक लोनागरे, चंद्रशेखर ठाकरे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावकरी तसेच सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्क प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आता जर पाहिलं तर प्रत्येक वेळेस असं होत नाही. एका गावठाण आता आपल्या संपत चाललेलं आहे, त्यामुळे ती पण एक विनंती आहे या निमित्त की जेवढे काही लाभार्थी आहेत, जर तुम्ही खाजगी कोणाची जमीन विकत घेत करत असाल तर तुम्हाला पंडित दीनदयाल उपाध्याय जागा वाटप योजनेमध्ये आपल्याला एक लाखापर्यंत देता येतं आणि तुम्ही तिघा चौघा पाच जणांनी मिळून जर केलं तर ते अधिक उत्तम, त्या अधिक तुम्हालाही रक्कम हे होईल आणि ग्रामपंचायतीला तिथे वेगळे वेगळे कामं करून त्याच्यात ती पण एक कॉलनी आपल्याला अट्रॅक्ट करता येईल. त्या विषय जसं सांगितलं जसं तसं आपण सांगितलं, आपण एक ते सात तारखेपर्यंत असे भरपूर कार्यक्रम ठेवले. तसंच आपल्याला चार तारखेला पण एक घरकुलाच्या बाबतीमध्ये आदरणीय पंतप्रधान महोदय, मुख्यमंत्री महोदय आणि केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाचा एक फ्लॅगशिप प्रोग्राम आहे. आपल्याला प्रत्येकाला सन दोन हजार बावीसपासून प्रत्येकाला आपण घरकुल देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी जागा वाटपाबाबत आपण दोन हजार बावीसपासून खूप प्रयत्न करत आहोत. पिंजरमध्ये यापूर्वी सत्तेचाळीस अतिक्रमण नियमन केले होते. आज रोजी एकशे तेरा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.